तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. कैलासवासी दामोदर शिवराम सहाणे, दामू अण्णा यांचे प्रथम पुण्यस्मरण शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण सभामंडप, हनुमान मंदिर शेजारी, सावरगाव पाट, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. यावेळी प्रवचन सेवा हरिभक्त परायण रोहिणीताई गडकरी यांचे प्रवचन होईल. आपले नम्र भाऊजाई गंभा दगडाबाई बाबुराव सहाणे, भाऊ श्री भाऊसाहेब शिवराम सहाणे, मुलगा अरविंद दामोदर सहाणे, कालिदास दामोदर सहाणे, अशोक दामोदर सहाणे, रमेश दामोदर सहाणे, मुलगी सौ लता देविदास एखंडे, समस्त सहाणे परिवार व ग्रामस्थ, सावरगाव पाट.